नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करतोय किंवा नवीन विषयावर आपण बोलतोय की सेंद्रिय शेती काळाची गरज. हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे की जर अशा पदा जे आज शेत शेतीमाल जो आपला तयार होतो या शेतीमालांच्यावर प्रचंड प्रमाणात औषध फवारणी केली जाते. शेतामध्ये जे गवत असते त्या तणावर औषध फवारणी केली जाते आणि ही जी औषध फवारणी आहे ती जमिनीत त्याचे घटक उतरून परत त्या पिकांच्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी परत सेवनात येतात आणि त्याचे दुष्परिणाम आज सगळ्या जगाला भोगायला लागलेले आहेत. पण परंतु आता या सगळ्या गोष्टींचा जर विचार करता आपण सेंद्रिय शेती हा जो प्रकार आहे, जसं जुनी लोकं पहिल्यांदा बिना खताची जी शेती करत होते तेच आता पुन्हा आपल्याला करणं गरजेचं आहे. तर सेंद्रिय शेती नेमकी करायची कशी, तर हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. मार्केटमध्ये सेंद्रिय शेतीसाठीची बरीचशी उत्पादनं मिळतात, ती शेतीसाठी वापरणं आज आपल्याला परवडणारं नाही. तर आपण अगदी स्वस्त पद्धतीनं आपण सेंद्रिय शेती करू शकतो. ती कशी, तर आपण गाईचं जे गोमूत्र आहे त्या गोमूत्राचं आपण जीवामृत बनवून आपण सेंद्रिय शेती करू शकतो. तर आज जे काय प्रकार चालू आहेत, जे ऊसांच्यावर जे औषध फवारणी केली जाते प्रचंड प्रमाणात, आपला जो देश आहे तो कृषीप्रधान असल्याकारणानं आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी ऊसाची शेती केली जाते आणि या ऊसाची शेती ही आता सग जी शेती आहे ती कमर्शियल शेती झालेली आहे. तर या शेतीवर ज्या ऊसावर जो औषध फवारणीच्या माध्यमातून हमल्यासारखा जो जो करपा किडी किंवा जो ज्या किडींचा जो प्रादुर्भाव होतो ऊसांच्यावर, तर त्याच्या त्याच्यावर मावा म्हणून मावा म्हणून एक प्रकार येतो. तर त्याच्यावर जे आपण औषध फवारणी करतो त्याचे घटक त्या ऊसामध्ये उतरतात आणि असे घटक ऊसामध्ये उतरल्यामुळं ते साखरेच्या ते ऊसाच्या साखरेमध्ये ते जातात आणि तेच साखर आपण कारखान्यांच्याकडून घेऊन जो कारखान्याला आपण ऊस पाठवतो तीच साखर आपल्याला शेअर्सच्या माध्यमातून आपल्या घरात येते आणि त्या साखरेचा आपण दैनंदिन वापर करतो. तर अशा पद्धतीनं आपण या ज्या सगळ्या कारणांच्यामुळं आपल्या घरोघरी आता बऱ्याचशे कॅन्सरचे पेशंट पण बघायला मिळत आहेत. तर असे दुर्धर आजारानं आपण ग्रासलेलो आहोत. तर अशा ह्या सगळ्यांना जर आपण थांबवायचं असेल तर आम्ही अलीकडं काय केले की कैलासवासी हरिभाऊ देसाई मल्टीपर्पज फाउंडेशन एक संस्था चालू केलेली आहे. त्या जवळजवळ पाच सहा वर्ष झाली. तर या संस्थेच्या माध्यमातून आपण सेंद्रिय शे शेती प्रचार आणि प्रसार अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवत आहोत. तर आज देशी गाई आपल्याकडं आपण एक पाच वर्षापूर्वी देशी गाई दोन, एक खिलार जातीची आणि दुसरी आहे कोकणी गिद्ध, जे इकडं सह्याद्री पर्वतरांगेच्या इकडं ती मिळते. तर या जातीच्या गायी आपण सांभाळलेल्या आहेत आणि त्या गायींच्या जे गोमूत्र आहे त्या गोमूत्राचं आपण जीवामृत करून शेती करतोय. ती कशी करतोय पाहूया. चला चला तर मग भेटूया आता आमच्या गायींना, ही गाय आहे आपली खिलार, जिचं नाव आम्ही ठेवले राधा, आणि ही दुसरी जी गाय आहे आपली ती आहे कोकणी गिद्ध जातीची, तिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे कामधेनू. तर अशा दोन गायी आपल्या आहेत. या गायींना आपण थोडंसं आता सुक सुग्रास दिलेला आहे. सुग्रास अजून भुईमुगाच्या शेंगांची पेंड ही दररोज आम्ही त्यांना थोडीशी सकाळी देतो. आणि जर कॅल्शियम पाहिजे असेल तर थोडं कॅल्शियम पण त्याच्यात मिक्स करून देतो लिक्विड स्टेटमध्ये. तर आता मग आम्ही यांना जो चारा असतो ते चरवाला पण घेऊन जातो आणि चारा पण कापून आणून घालतो. तर अशा पद्धतीचा जो चारा आहे, हिरवागार चारा, तो आम्ही त्यांना दररोज देतो. तर आपल्या ह्या दोन गायींची भेट झालेली आहे. तर अजून आपण आता पुढे बघणार आहोत की याच्या पुढचं जे जीवामृत तयार होतं त्या जीवामृताला शेतीला आपण ते देतो. पुढं आपण ते पाहू. अशा पद्धतीनं गवत, जे भाताचं गवत असतं ते गवत कोकण भागात, ग्रामीण भागात त्याची साठवण केली जाते आणि असं ते गवत, सुकं गवत गायींसाठी आपण वापरतो, सुकं गवत. आणि पूर्ण पावसात याचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण पावसात देखील याच्या आतमध्ये पाणी जात नाही. बघितलं काय, याच्या आतमध्ये थोडं ते थोडं पण पाणी जात नाही आहे. हा असं सुकं गवत राहतं आणि वरती ह्याचा असा एक लगदा तयार होतो आणि त्याच्यातून पाणी खाली जातं. ही साठवणुकीची पद्धत आहे गवत साठवणुकीची, जी बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून चालत आलेली आहे. हे अशा पद्धतीचं जे जे हे आहे गोमूत्र, ते गोमूत्र इकडून असं ह्याच्यात साचतं अशा पद्धतीनं आणि ते साचल्यानंतर साठवलं जातं आणि याच्यामध्ये ते याच्यामध्ये आपण ते साठवतो, साठवलेलं आहे. आणि मग हे पूर्ण बॅरल जे आहे ड्रम, तो पूर्ण भरला की मग त्याचा उपयोग आपण पुढं करतो. हा जो टँक आहे हा दोनशे लिटरचा आहे आणि याच्यात आपण जीवामृत तयार करतो. आणि हे जीवामृत गोमूत्रापासून बनवलेलं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जीवामृताची पूर्ण प्रोसिजर आपण दाखवणार आहे कशा पद्धतीने करायचं. तर हे जीवामृत पाईपद्वारे हे असं इथं येतं आणि इथून पाण्याबरोबर खाली शेतीला आम्ही पाठवतो. अशा पद्धतीने हे जीवामृत या पाईपमधून पाण्यासोबत या सर्व भात शेताला वापरलं जातं. भात शेती कशी केली जाते, त्याच्यात प्रकार कशी कशा प्रकारे केली जाते, ही रोपेच्या पद्धतीने चिखल करून लावलेली भात शेती आहे. तर पुढच्या वेळी आपण सीझनला भात शेतीचे कशा कशा प्रकारची भात शेती केली जाते आपण बघूच. पण अशा पद्धतीचं सेंद्रिय शेतीसाठी जे जीवामृत पाण्याबरोबर येतं ते इकडून या सगळ्या शेतीला वापरलं जातं. सदरचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तो इतरांना जर पाठवायचा असेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.